पुण्यातील बालेवाडी स्टेडियम येथे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी आदेशाचं वितरण तसेच प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिली आहे.
हां, आपल्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला माहिती होतं, मी तुम्हाला पत्र देणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 20 लाख म्हणालो होतो, पण आपल्या जिल्ह्यामध्ये 72,789 लोकांना घरं मिळाली पाहिजेत. त्यामधले मान्यताप्राप्त 67,246 निकाम 67,246 लोकांना मान्यता प्राप्त मिळालंय आणि 37,392 लोकांना 37,392 लोकांना 15,000 रुपयाचा हप्ता, बघा इथं 15,000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. ही आपल्या जिल्ह्याची ही आहे. आणि एकंदरीत 9 तालुक्यामध्ये किती जर म्हणणार तर हे सर्व माझ्याकडे आहे, त्याचं सांगायचं तर मी सांगतो किंवा तुम्हाला मी पेपर देतो. तर असा हा अम्बिशियस प्रोजेक्ट माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या पहिल्या 100 दिवसातल्या कार्यकाळातला हा कार्यक्रम उद्या पहिल्यांदा होतोय.